हॅलो एव्हरीवन, तुमचं सर्वांचं आजच्या रांगोळीच्या छोट्याशा भागामध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत तीन ते दोन टिपक्यांची छोटीशी आणि सुंदर अशी रांगोळी डिझाईन शेअर करणार आहे. खूप सोपी आणि कमी वेळामध्ये होणारी ही डिझाईन आहे आणि या डिझाईनला जास्त जागा पण लागत नाही काढण्यासाठी. जर तुमच्याकडे कमी जागा असेल तर तुम्ही कमी जागेमध्येही खूप सुंदर अशी छोटीशी रांगोळी काढू शकता. तुम्हालाही रांगोळी काढायला आवडत असेल आणि तुम्हीही तुमच्या दारासमोर रोजच रांगोळी डिझाईन काढत असाल तर तुम्ही माझं चॅनल नक्की पाहू शकता. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या सोप्या सोप्या छोट्या छोट्या डिझाईन पाहायला मिळतील, ज्या की तुम्ही रोजच तुमच्या दारासमोर काढू शकता. आणि thank you so much, तुम्ही जे छान छान कमेंट्स केलेले आहेत, मी सर्वांच्या कमेंट्स नेहमी वाचत असते आणि इतके छान छान तुम्ही लिहिलेलं असतं. खरंच तुमच्या कमेंट्स वाचल्या ना खूप छान वाटतं आणि असेच कमेंट्स करत राहा आणि रांगोळी काढण्याचा नक्की प्रयत्न करा. आजची रांगोळी डिझाईन जर तुम्हाला आवडली तर प्लीज कमेंट करून मला नक्की सांगा. आपण अशा सोप्या सोप्या सुंदर रांगोळी डिझाईन रोजच पाहणार आहोत. आपण भेटूया पुढच्या रांगोळीच्या भागामध्ये अशाच एका सोप्या सुंदर रांगोळीसोबत. तोपर्यंत बाय बाय.